Eknath Shinde यांनी शिवसेनेच्या सर्व आमदारांची बैठक घेतली. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झालेली असून आगामी पालिका निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाली. यावेळी आगामी निवडणुका महायुती म्हणूनच लढणार आणि जिंकणार असा विश्वास Eknath Shinde यांनी बैठकीमध्ये व्यक्त केला. तर शिवसेनेच्या आमदारांसह काल Eknath Shinde यांची महत्त्वाची बैठक झालेली आहे आणि आगामी पालिका निवडणुकांच्या अनुषंगानं महत्त्वाच्या सूचना Eknath Shinde यांनी सर्व आमदारांना केलेल्या आहेत. तर या बैठकीनंतर शंभूराजे देसाई यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
मगाशी मला एक मुद्दा सांगायचा राहिला. आजच्या बैठकीमध्ये नुकत्याच ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जवळपास एकशे शहाऐंशी नगराध्यक्षांच्या जागा महाराष्ट्रामध्ये शिवसेना या ठिकाणी लढली आणि चार हजार नगरसेवक पदांच्या जागा शिवसेना धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढली. अनेक ठिकाणी महायुती म्हणून आम्ही लढलो, काही ठिकाणी तिन्ही पक्षांची महायुती होती, काही तीन पक्षांमधल्या दोन पक्षांची महायुती होती आणि काही ठिकाणी शिवसेना स्वतंत्रपणाने लढली. हे सांगण्याचं कारण एवढं की पहिल्यांदा शिवसेना चार हजार नगरसेवक पदांच्या जागा आणि एकशे शहाऐंशी नगराध्यक्ष पदाच्या जागा या ठिकाणी लढल्या. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीत आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुती करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा.